SC, NT, VJNT आणि OBCचं प्रमाणपत्र जोडून सरकारी नोकरीचा लाभ घेत धर्मांतरण केलेल्या मंडळींवर कारवाई करावी अशी मागणी हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
याबाबत जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. अनुसूचित जातींच्या आरक्षणाचा लाभ केवळ हिंदू, बौद्ध आणि शीख धर्मीयांनाच मिळू शकतो, अन्य धर्मीय त्यासाठी पात्र नाहीत, असा स्पष्ट निर्वाळा सर्वोच्च न्यायालयानं 26 नोव्हेंबर 2024 रोजी दिला आहे. या अनुषंगानं धर्मांतर करून घेतलेले अनुसूचित जातींचं प्रमाणपत्र रद्द होणार असल्याचं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत सांगितलं. ख्रिश्चन धर्म स्वीकारणाऱ्यांना अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र देणं घटनेला धरून नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयातही कोणी जर हिंदू, शीख किंवा बौद्ध नसल्यास त्यांना अनुसूचित जातीचा दर्जा मिळणार नाही असं नमूद आहे. असं असताना आज महाराष्ट्रासह अनेक ठिकाणी सोलापुरातही घटनेची पायमल्ली झाली आहे. सरकारची फसवणूक करून गुप्तपणे धर्मांतर करून सरकारी नोकरीचा फायदा घेत आहेत. एवढंच नव्हे तर त्यांच्या पुढच्या पिढ्यांनाही त्याचा लाभ मिळत आहे. अशा विविध क्षेत्रात धर्मांतर करून सरकारी नोकरीचा फायदा घेत असलेल्या लोकांची चौकशी करून त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी आणि त्यांचं अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र रद्द करावं अशी मागणी हिंदू राष्ट्र सेनेचे शहर अध्यक्ष रवी सिद्धराम गोणे यांनी केली.
ज्या ख्रिश्चन झालेल्या जे मुळात SC मोची आहेत, आज SC मोची आहेत पण ते ख्रिश्चन झालेले आहेत, अशा लोकांना जर एक तर तुम्ही ख्रिश्चन म्हणून राहा, तुमचे सगळे डॉक्युमेंट्स ख्रिश्चन म्हणून बनवून घ्या, नाही तर हिंदू मोची समाजामध्ये तुमचं स्वागत आहे. तुमचं हिंदू पद्धतीने तुमचं शुद्धीकरण करून तुमचं सन्मानपूर्वक तुमचं स्वागत करू आणि हिंदू मोची म्हणून राहायचं. जर समाजाला फसवला तर अशा संविधानिक मार्गाने तुम्हाला टोकून काढण्यात येईल. जय श्री.
संविधानाने दिलेला अधिकार जो अनुसूचित जाती जमातीसाठी आहे की आपल्या बॅकवर्डमधील लोकांना कुठेतरी शिक्षणाची पद्धत पुढे घेऊन जाण्यासाठी, शिक्षित होण्यासाठी जो संविधान आखून दिलेला आहे त्या संविधानाचा आज कुठेतरी गैरवापर होत आहे. एकीकडे संविधानाच्या आरक्षित असलेल्या SC, NT, VJNT या अनुसूचित जातीमधून आपण नोकरीचा लाभ घ्यायचं आणि पुढे जाऊन धर्मांतर करून दुसऱ्या धर्मामध्ये धर्म स्वीकारायचं, हा प्रमाण सोलापूर शहरासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी वाढत चाललेला आहे. यावरती सध्या पडळकर साहेबांनी विषय हातात घेतलेला आहे. तर आम्ही जसं आज जिल्हाधिकारी साहेबांना आणि त्याचप्रमाणे पडळकर साहेबांना आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन पाठवणार आहोत. यावरती जे लोक समाजाचं व शासनाचं वापर करून घेत आहेत व दिशाभूल करत आहेत अशा लोकांवरती कठोर कारवाई झाली पाहिजे, हे आम्ही हिंदू राष्ट्र सेना व समस्त हिंदू समाज बांधवांकडून आज निवेदन देत आहोत.
आज दलित वर्गामध्ये मोठ्या प्रमाणात धर्मांतरणाचं रॅकेट चालू आहे. आता त्यातलाच एक भाग म्हणून आमचा मोची समाज हे गेल्या 30 ते 40 वर्षापासून ह्या धर्मांतरणाच्या मुद्द्यावरून ग्रासलेला आहे. तरी संविधानाने दिलेल्या अधिकारानुसार धर्म निवडण्याची प्रत्येकांना मुभा आहे. तुम्ही धर्म स्वीकारा, काही हरकत नाही, पण तुम्ही धर्म कशा प्रकारे स्वीकारता? कागदोपत्री स्वीकारता नाही आहे. आमच्या समाजामध्ये जवळपास 30 ते 35% लोक असे आहेत जे रविवारी जाऊन फक्त चर्चमध्ये बसतात आणि ख्रिसमस आणि ईस्टर संडे वगैरे साजरा करतात आणि हिंदू सणासुदी कुठलाही वार दिवस पाळत नाहीत आणि नावाला ख्रिश्चन म्हणून घेतात, पण सवलती मात्र हिंदू म्हणून घेतात, हिंदू मोची म्हणून घेतात. हे कुठं ना कुठं त्यांनी स्वतःला फसवून घेत आहेत, त्यांच्या जे येशू ख्रिस्त आहेत ना त्यांना फसवत आहेत आणि प्रशासनाला सुद्धा फसवत आहेत. तुम्हाला हिंदू धर्म नको आहे, ठीक आहे, चला मान्य आहे, तुम्ही गेला समाज सोडून, ठीक आहे मान्य आहे, पण एकनिष्ठ तुम्ही त्या समाजामध्ये तरी राहा, अन्यथा तुम्हाला आत्ता रवी अण्णा गोणे यांनी म्हणल्यासारखा प्रशासनाचा जाब तर तुमच्यावर राहीलच राहील. समाज म्हणून आम्ही सुद्धा तुमच्या पाठीमागे लागून राहणार. जय.